मला नेहमीच असं वाटतं की सामूहिक पद्धतीनं केल्यानंतर मी केवळ मी राहत नाही, माझ्याबरोबर सगळ्या जाती धर्माची लोक एकत्र येतात. आपण फक्त गावाचं पाणी, आरोग्य, शाळा याच्याबद्दल बोलतोय, तसं नाही आहे चंद्रकांत. त्याच्या पलीकडचं काम तू कुठलं केलेलं आहेस? प्रत्येक जाती धर्माची आणि लोक तिथे तू एकत्र करून त्यांच्यातला तो एकोपा ठेवलायस ना. सगळ्याच गोष्टी ह्या केवळ आर्थिक असतात असं नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट सामाजिक. आताची जी तेढ आहे, प्रत्येक तुझी जात कुठली, माझी कुठली, तुझा धर्म कुठला, याच्यामध्ये जे प्रत्येकजण काही राजकारणी असतील आपला स्वार्थ साधण्यासाठी करत असतील, पण मला असं वाटतं की आम्ही एकच आहोत ही जी धारणा आहे निढळ पॅटर्नमध्ये फक्त केवळ गावाचा विकास हा यात बाकीच्या तीन गोष्टीपुरता मर्यादित मला वाटत नाही. या सगळ्या लोकांना तू एकत्र बांधून ठेवलेला आहेस. नाठाळ मंडळी तिथे नाही आहेत अशातला भाग नाही.